नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जुन्या ते जुन्या सांधेदुखी, गुडघेदुखी व हाडांच्या वेदना या झटक्यात गायब करून देणारा अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. कमरदुखी, गुडघेदुखी, जॉईंट पेनच्या समस्या ही सध्याच्या युगात अगदी साधारण बाब झाली आहे. कारण व्यायामाचा अभाव, आधुनिक जीवनशैली, शरीरात बऱ्याच वेगवेगळ्या विटॅमिनची कमतरता आणि धावपळीचे जीवन यामुळे स्वतःकडे आपण पूर्णपणे लक्ष देत नाही. हाडांचे दुखणे वाढून पुढे सांध्यांना सूज येणे, सांधा दुखणे, हातपाय दुखणे, कमर दुखणे, गुडघे दुखणे असे हे दुखणे आपल्या पाठीमागेच लागून जातात आणि उतार वयात याचा जास्त त्रास जाणवतो. तर असा त्रास आपल्याला होऊ नये आणि जर हा त्रास होत असेल तर यापासून घरच्या घरी अगदी सहजतेने सुटका करता यावी यासाठीच आज मी हा उपाय घेऊन आले आहे. यापासून 100% आपल्याला फायदा होणारच आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे काट्याची जी बाबूळ असते, या बाबळीच्या झाडाच्या ज्या शेंगा आहेत या शेंगा आणायच्या आहेत आणि याप्रमाणे अगदी खणखणीत या वाळवून घ्या आणि वाळवून खलबत्त्यात थोडेसे कुटून घरीच मिक्सरमध्ये याची छान पावडर तयार करा. याप्रमाणे ही पावडर आपल्याला तयार होऊन मिळते. बाहेर देखील ही पावडर मिळते, परंतु त्यात जर भेसळ असेल तर आपल्याला हवा तसा फायदा होणार नाही. आणि ही पावडर एक छोटेसे पात्र घ्या, यामध्ये साधारण 1 चमचा भरून मोहरीचे किंवा तिळाचे तेल टाका आणि याप्रमाणे ही छान गरम झाले की लगेचच गॅस बंद करून यामध्ये 1 चमचा ही पावडर टाकायची आहे. मग या गरम तेलामध्ये ही छान मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्या स्किनला सहन होईल इतपत हे गरम असताना गुडघे, हात, पाय, मान ज्या ठिकाणी आपल्याला जॉईंट पेनचा त्रास आहे त्या ठिकाणी या मिश्रणाने अलगद हाताने मसाज करायचे आहे आणि मसाज करून हे असेच सोडून द्या. आणि मसाज करताना रात्री मसाज करा. हातपाय दुखत असतील तर याप्रमाणे खालून वर याप्रमाणे मसाज करा. गुडघे दुखत असतील तर याप्रमाणे गोलाकार मसाज करा आणि जर कमर दुखत असेल तर याप्रमाणे मसाज करायचे आहे. दोन्ही साईडने कमरेच्या आणि मणका जो आहे मणक्याला याप्रमाणे खालून वर अशी मसाज करा.
यामुळे नसा देखील मोकळ्या होतात, ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होते आणि नसा मोकळ्या झाल्यामुळे जॉईंट पेनचे जे त्रास आहेत ते निघून जाण्यास मदत होते. तर हा तर झाला बाह्य त्वचेवर इलाज, परंतु हाडे देखील मजबूत व्हावीत, आतून देखील मुळासकट हे त्रास निघून जावे यासाठी याप्रमाणे ही पावडर घेऊन एका कपमध्ये साधारण पाव चमचा भरून ही पावडर घ्या आणि यामध्ये गरम गरम पाणी टाकायचे आहे. आपण ऐकलेच असेल बबुल टूथपेस्ट. बबुल टूथपेस्टमध्ये देखील बाभळीच्या झाडाच्या पानांचा, शेंगांचा आणि सालीचा देखील उपयोग केला जातो आणि म्हणूनच ही आपल्या दातांकरता देखील तितकीच फायदेशीर आहे. म्हणून बाभळीला देखील आयुर्वेदात खूप महत्त्व दिले गेले आहे, परंतु हे आपल्याला माहीत नसते. तर असो, याप्रमाणे हे पेय तयार करून एक कप भरून पेय सकाळी सकाळी उपाशी पोटी घोट घोट करून पिऊन घ्यायचे आहे. आणि जर तुम्हाला हे असे पिले जात नसेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा भरून मध देखील टाकू शकतात. यामुळे आतून जे आपले त्रास आहेत म्हणजेच आंतरिक ज्या समस्या आहेत या देखील बऱ्या होतील. हाडांमधील जे वंगण कमी झाले आहे हे वाढण्यास मदत होईल. हाडे बळकट मजबूत होतील. प्रोटीन व कॅल्शियमची जी कमतरता आहे ती भरून निघेल आणि जॉईंट पेनचा त्रास सहजतेने निघून जाणार आहे. अगदी 7 दिवस तुम्ही हा उपाय करा, 7च दिवसात तुम्हाला लगेच फायदा जाणवेल. नॉर्मल त्रास असेल तर एका दिवसात लगेच बरे वाटते, परंतु जुनाट त्रास असल्यामुळे तुम्ही हा उपाय 7 दिवस करा आणि पुढे देखील अधूनमधून करत चला. यामुळे शरीरातील आतील जे त्रास आहेत हे पूर्णपणे भरून निघण्यास मदत होते आणि यापासून साईड इफेक्ट होणार नाही, तर पूर्णपणे फायदा होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.